दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
काही दिवसांपूर्वी सातपूर police स्टेशन हद्दीतून एक धक्कादायक घटना उघडकीस आली होती. सातपूर परिसरातील रिलायन्स पेट्रोल पंप जवळील H D F C A T M showroom जवळ एका युवकाची धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली होती. या घटनेचा उलगडा अखेर सातपूर पोलिसांनी केलाय. महेंद्र सारकी असे हत्या करण्यात आलेल्या तरुणाचे नाव होते. धक्कादायक म्हणजे मित्रानेच महेंद्रचा खून केल्याचं उघडकीस आलंय. महेंद्रचे कामावरील सहकारी ईश्वर आणि प्रकाश यांनी महेंद्रची हत्या केल्याचा उलगडा पोलिसांनी केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की आरोपी नामे ईश्वर हा महेंद्रच्या मैत्रिणीसोबत कॉल आणि चॅटवर बोलत असल्याच्या रागातून महेंद्रने ईश्वरला मारहाण केली होती. याचाच राग मनात धरून ईश्वरने प्रकाशच्या मदतीने महेंद्रचा काटा काढला. याबाबत अधिक माहिती police उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली आहे.
सातपूर एरियामध्ये आम्हाला महेंद्र प्रकाश सारकी नावाच्या व्यक्तीची या ठिकाणी डेड बॉडी मिळाली होती. डेड बॉडी मिळाल्यावरून सातपूर police स्टेशन या ठिकाणी तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला होता. त्याचा खून कुणी केला असेल आणि कशा पद्धतीने झाला असेल ह्याच्या तपासासाठी सात टीम तयार करण्यात आल्या होत्या. त्याच्यामध्ये unit one, unit two, Satpur D B आणि अंबड डी बी या यांच्या अंतर्गत सात टीम तयार करण्यात आल्या होत्या. या टीमच्या अनुषंगाने ज्यावेळेस आमचा तपास पुढे चालू झाला तर ह्याच्यामध्ये ईश्वर सारकी की जो त्या हॉटेलमध्ये ह्या मयताबरोबर ह्या ठिकाणी काम करायचा, त्याच्यावरती आमचा संशय ह्या ठिकाणी वाढला आणि त्याच्या अनुषंगाने तपास केला असता ह्या ईश्वर सारकी यांनीच ह्या मयताला ह्या ठिकाणी गच्चीवरती मारून टाकल्याचं लक्षात आलं आणि त्याच्याबरोबर प्रकाश
शेट्टी.
प्रकाश शेट्टी हा देखील त्याच्याबरोबर या ठिकाणी त्याच्या मदतनीस असल्याचं लक्षात आलं. गुन्हा डिटेक्ट झालेला आहे आणि साधारणतः मुलीच्या प्रेमसंबंधातून हा गुन्हा झाल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. पुढील तपास सातपूर police स्टेशन मार्फत सुरू आहे.
मॅडम, या गुन्ह्याची उकल.
ते जे एकत्र राहणारे चौदा ते पंधरा लोक होते आणि सगळे राहणारे नेपाळ आणि परिसरातले होते या ठिकाणी. तर त्या सर्व लोकांना आम्ही ताब्यात घेतलं. सात आम्ही टीम तयार केल्या होत्या आणि त्या टीम प्रत्येक टीमला प्रत्येक आरोपीच्या अनुषंगाने इंट्रोगेशन सुरू केलं होतं. त्यांचं दिवसभराचं या ठिकाणी वर दिवसभराचं त्यांचं कामकाज कसं होतं, कशा पद्धतीने ते राहत होते, त्यांचे मोबाईल फोनचं ॲनालिसिस या ठिकाणी सुरू केलं होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्हाला मयत आणि जो काही आरोपी आहे त्या आरोपींच्या फोनमध्ये काही महत्त्वाची माहिती या ठिकाणी मिळाली आणि त्याच्यावरून गुन्ह्याची उकल झाली.
सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक सोहन माछरे, गुन्हे शाखा युनिटचे मधुकर कड व गुन्हे शाखा युनिटचे विद्यासागर श्रीमणवार, police निरीक्षक विश्वास पाटील, police उपनिरीक्षक रोहित गांगुर्डे यांच्यासह पथकाने केली आहे. दरम्यान शहरात काही केल्या गुन्हेगारी थांबण्याचं नाव घेत नाहीये. त्यातच आता सातपूर परिसरात देखील टवाळखोरीचे व गुन्हेगारीचे प्रमाण दिवसानुदिवस वाढत असल्याने या सर्वावर आता police आळा कसा घालणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.